वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वांना नमस्कार. आत्ता सांगितलं तसं की आजचा दिवस जगभरातल्या हिंदूंसाठी भाग्याचा दिवस आहे, कारण पाचशे वर्ष श्रीरामाचं मंदिर नव्हतं. ज्या देशामध्ये लहान मुलांना राम आणि कृष्णाच्या कथा सांगितल्या जातात, ते आदर्श घेऊन सगळा समाज निर्माण होतो, त्या रामाचं मंदिर नसणं ही अत्यंत हिंदूंसाठी दुःखद घटना होती. आणि याला किती वर्ष गेली? पाचशे वर्ष. पंधराशे अठ्ठावीस मध्ये बाबराने त्याचा जो सरदार होता मीर बांकी, त्याच्याकडून हे मंदिर तोडलं. आणि या पाचशे वर्षामध्ये ही जी जखम होती हिंदूंच्या हृदयावरची, हे हिंदू विसरले नाही. हा पाचशे वर्ष लढा अविरत चालू ठेवला आणि याच्यासाठी तीन लाख हिंदूंनी प्राणाचं बलिदान केलंय. याच्यामध्ये संत आहेत, साधू आहेत, हिंदुत्ववादी आहेत, राम भक्त आहेत. अशा एकूण तीन लाख हिंदूंनी प्राणाचं बलिदान केल्यानंतर आजचा हा सुवर्ण दिवस आपल्यासाठी बघायला मिळतोय. एकूण शहात्तर लढाया झाल्या राम मंदिरासाठी, शहात्तर लढाया झाल्या आणि त्यामध्ये या तीन लाख हिंदूंनी काय दिलंय? प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. आता जे मंदिर निर्माण झालंय ते अत्यंत भव्य मंदिर आहे. तीनशे साठ फूट लांब आहे, दोनशे पन्नास फूट रुंद आहे, एकशे एकसष्ट फूट उंच आहे. सगळ्यांनी टीव्हीवर बातम्या बघितल्या असतील. सोन्याचे दरवाजे मढ-, मढवलेले आहेत. म्हणजे असं भव्य मंदिर पुन्हा निर्माण झालेलं आहे. हे जे मंदिर निर्माण झालंय, या मंदिरात यानंतर रामराज्य येणार आहे, हिंदू राष्ट्र येणार आहे. जसं रावणाचा वध करून प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये आले आणि त्यानंतर किती वर्ष रामरायांनी राज्य केलंय माहिती आहे का? दहा हजार वर्ष राज्य केलेलं आहे अयोध्येमध्ये. आणि त्या दहा हजार वर्षामध्ये एकही गुन्हा दाखल नाही, म्हणून त्याला रामराज्य म्हणतात. चोरी नाही, दरोडे नाही, कुठेही काही नाही, वृद्धांवर तरुणांचे अंत्यसंस्कार करण्याची वेळ नाही, आजार नाही, असं ते रामराज्य होतं. आणि एवढं झाल्यानंतर पुन्हा काय झाली, जो वाईट काळ सुरू झाला आणि त्यानंतर आपल्याला वाईट दिवस आले. आता पुन्हा संतांनी सांगितलंय, वीस वर्षापासून संत सांगतायत की वीसशे पंचवीस मध्ये भारत रामराज्य होणार, हिंदू राष्ट्र होणार आणि पुन्हा चांगला काळ येणार आहे. आजचा जो दिवस आहे हा श्रीरामांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. श्रीराम आपल्यामध्ये यायला पाहिजे. श्रीरामांचं भजन का करायचं, श्रीमा श्रीरामांचं आपण नामजप का करायचा, नामसंकीर्तन काय का करायचं, तर राम म्हणजे आदर्श आहे. प्रत्येक जो आदर्श आहे तो कुणाचा आहे? श्रीरामांचा आहे. आदर्श बंधू, आदर्श मुलगा, आदर्श शत्रू, सगळं आदर्श आहे. ज्यावेळी अयोध्येचं राज्य घेतलं, आज भावा भावांमध्ये भांडणं आहे, कुटुंबामध्ये भांडणं आहे. रामाने राज्य घेतलं आणि ते सगळ्या भावांना एक एक प्रांत वाटून दिलेला आहे. आदर्श शत्रू आहेत. ज्यावेळी रावणाचा वध झाला त्यावेळी विभीषण यांच्या बाजूला आलेला होता ना रावणाचा भाऊ, तर विभीषणाला सांगितलं की आता रामाचे अंत्यसंस्कार कर, हा सॉरी रावणाचे अंत्यसंस्कार कर. तर तो म्हणाला मी करणार नाही, तो दुष्ट होता, मी करणार नाही. तो म्हणाला, त्यावेळी श्रीराम काय म्हणाले, मरणांती वैराणी, मरणाबरोबर वैर संपतं, तू जर करणार नसशील तर रावणाचे अंत्यसंस्कार मी करेन. म्हणून त्याला आदर्श शत्रू पण म्हटलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट कशी आहे, श्रीरामांची आदर्श आहे. त्यांच्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग म्हणजे वनवास. काही तासावर राज्याभिषेक होता, काही तासावर, आणि त्यावेळी श्रीरामांना कुठे जायला लागलं? वनवासात जायला लागलं. पण पितृ आज्ञा, पित्याची आज्ञा मानून ताबडतोब श्रीराम कुठे गेले? वनवासामध्ये गेलेले आहेत. आजचे राज्यकर्ते काय म्हणतात, त्यांनी माझ्याविरुद्ध षडयंत्र रचलं, मी काय केलं होतं, माझा काहीच गुन्हा नव्हता, अशा प्रतिक्रिया येतात ना. आता त्याच्यात रामांचा काय दोष होता? काही नव्हता, पण पित्यांची आज्ञा म्हणून वनवासात गेले. चौदा वर्ष आल्यानंतर पुन्हा गुण आपल्याला शिकायला मिळतो, स्वीकारणे. जी परिस्थिती असेल, जो प्रसंग असेल, ते सगळं स्वीकारायचं आहे. आज हिंदूंची कुटुंब व्यवस्था, वाडीवाडीची व्यवस्था, घराघराची व्यवस्था जी विस्कळीत झालेली आहे, त्याचं कारण काय, तर रामाचा आदर्श आपण घेत नाही. जी काय परिस्थिती असेल ती आपण काय करत नाही, स्वीकारत नाही. म्हणून रामाचा हा गुण आपल्याला शिकायला पाहिजे. आपल्या कुटुंबामध्ये शेजारी पाजारी सगळ्यांना काय करायला शिकलं पाहिजे, आपण स्वीकारलं पाहिजे. रामामध्ये कुठला द्वेष ठेवला का कैकेयीबद्दल? काही नाही. म्हणून ते रामराज्य होतं. म्हणून राम काय आहे? आदर्श आहे. प्रत्येक गोष्ट आदर्श आहे. सगळ्या मुलांनी सगळ्यांनी रामाचे गुण आणण्यासाठी आपण प्रयत्न केला, मुलांनी आणि मोठ्यांनी पण. रामरक्षा रोज म्हटली पाहिजे. रामरक्षेचं खूप महत्व आहे, कारण सगळ्या स्तोत्रामध्ये रामरक्षा ही अग्रभागी आहे. रामरक्षा ही एक संरक्षक कवच निर्माण होतं आणि कुठल्याही अनिष्ट शक्तींचा आपल्याला त्रास होत नाही. याच्यासाठी रामरक्षा रोज म्हणायला पाहिजे. रामरक्षेचं जो इतिहास आहे तो पण रोचक आहे. आ-, आपल्याला तो वेळ कमी आहे, त्यामुळे हा अत्यंत रोचक इस-, इतिहास आहे, तो आपण नंतर बघू. तर श्रीरामांचं हे सगळं जे वर्णन आहे, जीवन आहे ना, हे कशासाठी आहे? आपल्यासाठी. आणि आता राम, राम देवता ज्या आहेत ना, त्या देवता आपल्याला त्यांचा लाभ कसा करून घ्यायचा? तर त्यांचं तत्व आपल्याला मिळायला पाहिजे. रामाचं तत्व आपण ग्रहण करायचं, कृष्णाचं तत्व ग्रहण करायचं, गणपतीचं तत्व ग्रहण करायचं. मग हे तत्व ग्रहण कसं करणार कलियुगामध्ये? कलियुगामध्ये म्हटलेलं आहे, कलियुगी नामची आधार. भगवान श्रीकृष्णाने पण गीतेत सांगितलं, यज्ञानाम जपयज्ञास्मी, सर्व यज्ञामध्ये जपयज्ञ काय आहे? श्रेष्ठ आहे. म्हणजे रामाची आपण काय केली पाहिजे? भक्ती केली पाहिजे. रामाची भक्ती कशी करायची? तर त्याचं अखंड नामस्मरण केलं पाहिजे. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कोण? वाल्ह्या वाल्मिकी ऋषी. वाल्ह्या कोळ्याचे वाल्मिकी ऋषी झाले. त्यांना राम पण म्हणता येत नव्हते, मरा मरा म्हटलं आणि काय झाले ते? वाल्मिकी ऋषी झाले. कशामुळे? राम नामाच्या संकीर्तनामुळे, ना राम नामाच्या जपामुळे. आता ह्याची पण गोष्ट माहिती आहे, म्हणतो ना आपण, राम से बडा राम का नाम, अशी एक म्हण आहे, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ज्यावेळी सेतू बांधायचं काम चालू होतं त्यावेळी सगळे वानर राम दगडावर लिहायचे आणि तो दगड समुद्रामध्ये टाकायचे. तो प्रत्येक दगड तरत होता. त्यावेळी श्रीरामाने एक दगड स्वतः टाकला, तो दगड मात्र तळाला गेला, तो तरला नाही. याच्यातून श्रीरामांना काय संदेश द्यायचा होता? आता राम काय दगड तरवू शकले नसते का? तरवू शकले असते, पण आपल्याला एक संदेश काय द्यायचा होता की पुढे येणाऱ्या कलियुगामध्ये, कारण देवता ह्या रूपातून जरी आल्या तरी त्या काही काळ राहू शकतात, नाम मात्र अखंड आहे. त्यांना हाच संदेश द्यायचा होता की माझं नाम महत्वाचं आहे.
म्हणून आपण अखंड आता श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे, सतत आपण काय केला पाहिजे? श्रीराम जय राम जय जय राम हा जप केला पाहिजे. आणि सगळ्या संतांनी सांगितलंय, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. जन्मो जन्मीची पाप कशाने जळून जातात? नामाने जळतात. आपण पावलो काया वाचा मन क्षणोक्षणी आपल्याकडून पाप घडत असतं प्रत्येकाकडून. आणि ही सगळी पापं नष्ट कर कशाने होतात? राम नामाने होतात. राम हा जो शब्द आहे ना, रा जेव्हा आपण म्हणतो त्यावेळी आपली सगळी पापं बाहेर पडतात. रा आणि म, म म्हणतो त्यावेळी पुन्हा ती बाहेर गेलेली पापं आतमध्ये येऊ नये म्हणून म ते दरवाजा काय केला जातो? बंद केला जातो. राम राम रा बरोबर पाप बाहेर पडतं, म बाहेर गेलेलं पाप पुन्हा आतमध्ये येत नाही. एवढं राम नामाचं काय आहे? महात्म्य आहे. स्वतः शिव शंकर अखंड राम नामाचा जप करतात. शिव ही उच्च देवता आहे, तरी पण कुणाचा जप करतात? रामाचा जप करतात. तर आज पुन्हा आपल्या देशाला, हिंदूंसाठी एक चांगला काळ सुरू झालेला आहे. याचा आपण काय केला पाहिजे? आपल्या जीवनासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी लाभ करून घ्यायला पाहिजे. आणि हा लाभ कसा करायचा? तर अखंड श्रीरामाच्या अनुसंधानात राहणं, अखंड श्रीरामाचं भजन करणं, अखंड श्रीरामाचं नामस्मरण करणं. आणि एका नामाने सगळ्या गोष्टी साध्य होतात. आता आपण सर्वांनी श्रीराम जय राम जय जय राम हा काय करूया? नामजप करूया. सर्वांनी ताठ बसूया. राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय राम, श्री.
राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय राम, श्री।
राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम जय सीताराम, भज प्यारे तू सीताराम. सीताराम जय सीताराम, भज प्यारे तू सीताराम. सीताराम जय सीताराम, भज प्यारे तू सीताराम. सीताराम सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा पतित पावन सीताराम. सीताराम जय सीताराम भज प्यारे तू सीताराम. सीताराम जय रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम. भद्रगिरी पतित पावन सीताराम. रघुपति राघव सीताराम जय सीताराम भज प्यारे तू सीताराम. सीताराम जय राघव रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम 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 जय सीताराम, भज प्यारे तू सीताराम, सीताराम जय सीताराम, भज प्यारे तू सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, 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 रघुपति राघव राजा राम पतित पावन.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, पवनसुत हनुमान की, पवनसुत हनुमान की जय. श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.